तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. एकशे तीस. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुयोम नमो नमः. उभा राहिला समोर दृष्टी, नम्रोत्तर बोले होटी, जोडोनिया कर संपुटी, विनवनी विनवितसे.
त्या ठिकाणी गोपीचंद राजा काय झाला की कानिफनाथाच्या समोर आला आणि समोर आल्यानंतर काय करू लागला की पाय धरले आणि पाय धरून हात विनवणी करू लागला आणि विनवणी करून त्या ठिकाणी माफ करा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांचं बोलणं कानिफनाथाच्या समोर सुरू होतं म्हणतात.
हे महाराजा दैव योगा, मज आळशावरी गंगा, ओळलासी कृपा ओघा, अनाथास नाथ करावया.
हे महायोग्य, हे नाथा, काय झालेलं आहे की तू काय केलीस, गंगाच त्या ठिकाणी माझ्या आळशावर त्या ठिकाणी वळवलेली आहेस. म्हणजे मला आधीच आंघोळ करायचा कंटाळा आहे आणि तू पाणीच त्या ठिकाणी मला जोडून घेऊन आलास, अशा प्रकारची गत तू केली कृपादृष्ट्या. अशा प्रकारे नाथाची त्या ठिकाणी आपले जे गोपीचंद राजा त्या ठिकाणी स्तुती करू लागले म्हणतात.
तुम्ही कृपाळू संत सज्जन, दया भांडार शांतिरत्न, ज्ञान विज्ञान आस्तिक कर्म, गृहस्थासी कल्पावे.
तुम्ही काय आहात? ज्ञानी आहात. तुम्ही काय आहात? ज्ञानाचं त्या ठिकाणी सागर आहात. तुम्हाला अज्ञान विज्ञान अशा प्रकारचं सर्व काही कळतं. त्यानंतर अशा पद्धतीचं तुमचं ज्ञान आहे आणि तुम्हाला सर्व कळतंय, त्यामुळं अशा पद्धतीची स्तुती त्या ठिकाणी गोपीचंद राजा करू लागले म्हणतात.
ब्रह्मी पावला तत्वता, षडगुणासी विषयादमिता, सकळ भोगोनी अकर्ता, मिरवतसा जगा माझी.
तुम्ही काय आहात? अशा प्रकारचे नाथ आहात. तुम्ही काय आहात की सर्व काही भोगून त्या ठिकाणी काय आहात की त्या ठिकाणी ब्रह्मचारी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी श्रीकृष्णाला जसं म्हणायचे आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीचं तुम्ही सर्व करून सर्व हे करून त्याच्यामध्ये सर्वांमध्ये पारंगत आहात आणि त्यामुळे तुम्ही काय आहात? एक नाथ आहात. अशा पद्धतीचं सर्व दृष्टीने तुम्ही पवित्र आहात. अशा पद्धतीची स्तुती त्या ठिकाणी गोपीचंद राजा कानिफनाथाची करू लागले म्हणतात.
आणि जगाच्या विषय तिमिरी, ज्ञान दिवटी तेजारी, मिरवणी सुख सनाथ परी, दाविते झाला महाराजा.
या ठिकाणी तुमचं जे ज्ञान आहे ते ज्ञान त्या जगामध्ये तुम्ही त्या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रसार केलेला आहे. सर्वांना तुम्ही ज्ञान देत त्या ठिकाणी जगामध्ये फिरत आहात. सर्व काही तुम्ही लोकांना चांगलं सांगत आहात, सर्वांना अनुयायी करत आहात. अशा प्रकारचं सगळं करणारे तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीची स्तुती त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
ऐसे साधक याचक मनी, तुम्ही कल्पतरू कल्पना पूर्णी, ऐसी स्थिती जाणवी जीवनी, बोळविली त मजवरुती.
त्या ठिकाणी अशा पद्धतीचे तुम्ही साधक आहात. त्या ठिकाणी याचकाला काय जे काही लागतं, याचक जे मागणार आहे त्याला देणारे तुम्ही आहात. त्यानंतर त्या ठिकाणी काय आहे की कल्प वृक्षासारखे तुम्ही काय आहात की जे मागलं ते लोकांना प्रदान करणारे, देणारे अशा पद्धतीचे तुम्ही आहात आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही कमतरता नाही, अशा प्रकारचे महान असणारे तुम्ही आणि तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी स्तुती करत आहेत आणि शरण येत आहेत म्हणतात.
परी श्रीरायाचे वागुत्तर ऐकोनी कानिपा मनोहर, तेने चित्तशक्ती तरुवर आनंद शांती मिरवली.
अशा पद्धतीने गोपीचंदाचे ते विचार पाहून त्या ठिकाणी त्याची स्तुती पाहून ज्ञान पाहून त्या ठिकाणी काय झालं की कानिफनाथ मनामध्ये आनंदित झाले आणि आनंदित होऊन त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचं बरं वाटलं, अशा पद्धतीची स्थिती झाली होती म्हणतात.
देही क्रोधाचा वैश्वानर पेटवा घेत होता अपार, तरी राव उत्तराचे सिंचन नीर होताची शांती वरियली.
त्यांच्या हृदयामध्ये काय झालं होतं, कानिफनाथाच्या हृदयामध्ये त्या ठिकाणी अग्नी भडकला होता, क्रोध निर्माण झाला होता आणि क्रोधाचा अग्नी भडकल्यानंतरही त्या ठिकाणी राजांच्या अशा प्रकारचे चांगले बोल स्तुती केल्यामुळं त्या ठिकाणी तो अग्नी त्या ठिकाणी विझला म्हणतात आणि शांत त्याच्या प्रकारचे कानिफनाथ झाले म्हणतात.
मग रायासी धरणी करी बैसविला स्वशेजारी, मग बोलत वागुत्तरी कुशळ असा की महाराजा.
अशा पद्धतीने काय केलेलं आहे की मग राजाला धरलं आणि धरून त्या ठिकाणी बसवलं आणि बसवल्यानंतर कुशल आहात की नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी बोलणं त्या ठिकाणी सुरू झालं म्हणतात.
मने रायानुचित केले परितव भाग्य सबळ पाहिले, तेने करुणी शांती ते वरिले मम मानसे महाराजा.
आणि बरचसं काही झालं, बरचसं काही केलं, पण महाराजा काय झालंय की तुमचं त्या ठिकाणी भविष्य तुमचं जे म्हणजे हे आहे तुमचं जे म्हणजे त्याच्या प्रकारचं म्हणजे काय म्हणता येईल त्याला आपल्याला हा भाग्य असं आहे की काय आहे की चांगलं आहे, म्हणून त्या ठिकाणी कसं तरी या ठिकाणी तुम्ही आता या ठिकाणी मला बोलत आहात आणि मी तुम्हाला समजून घेतलेलं आहे.
भाग्य भाग्य ना तरी अनर्थासी गाठी पडत होती प्राणासी मिठी, परितव भाग उत्तराचे देठी शांती फळे मिरवली.
या ठिकाणी मोठा अनर्थ होणार होता आणि अनर्थामध्ये काय होणार होतं की तुमचं त्या ठिकाणी नष्ट म्हणजे तुमचं सर्व नष्ट होणार होतं. त्या ठिकाणी मी आल्या आल्या जर युद्धाला सुरुवात केली असती तर तुमचं काय झालं असतं की सर्व काही नष्ट झालं असतं, पण कुठंतरी तुमचं भाग्य आहे आणि म्हणून हे फळ त्या ठिकाणी आता फळ तुम्हाला भोगायला भेटत आहे, पाहायला भेटत आहे, अशा पद्धतीचं बोलणं चालू होतं म्हणतात.
तरी आता असो कैसे वेगी चाल पट्टनास, तेथे सकळ इतिहास निवेदिन तुझ राया.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय झालं की आता तुम्ही आपल्या राजदरबारात चला अशा पद्धतीने दोघांचं बोलणं झालं आणि त्या ठिकाणी निवांत तुम्हाला सर्व कथा आम्ही सांगू अशा पद्धतीनं म्हणून त्या ठिकाणी दोघे त्या ठिकाणी निघाले होते म्हणतात.
मग बैसोनी शिबिकासनी कटकास ग्रामासी येवनी, राये राज सदनानोनी कनकासनी वाहिला.
त्या ठिकाणी राजाने काय केलं की मग अशा प्रकारे कानिपनाथाला सर्व काही सांगतो म्हणून अशा पद्धतीनं दरबारामध्ये आणलं आणि त्या ठिकाणी सिंहासनावर त्या ठिकाणी देवाच्या म्हणजे त्यांचं जे काही त्यांचं आदरित स्थान जे होतं त्या स्थानावर त्या ठिकाणी बसवलं आणि बसवून अशा पद्धतीने त्याची पूजा अर्चा करून त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली म्हणतात.
वाहिला तरी प्रीती करोनी षोडशोपचार पूजिला मुनी, हेमरत्नी आणि वस्त्रभूषणी नम्रवाणी बोलतसे.
अशा पद्धतीने त्या त्या काय केलं आदर तिथे केला आणि चांगल्या स्थानावर बसवलं आणि बसवल्यानंतर त्या ठिकाणी त्याची षोडशोपचारे सर्व पद्धतीने पूजा केली आणि पूजा करून त्या ठिकाणी आदरानं अशा पद्धतीनं राजा त्या ठिकाणी नाथाला बोलू लागले म्हणतात.
हे महाराजा योग संपती कामना वेधली माझे चित्ती, अनुग्रही चोज घेवनी निगुती सनाथपणी मिरवावे.
या पुढची.
ऐसी वेदक कामना चित्ती प्रथम भागी मिरवत होती, त्यात उदेली कोपयुक्ती वैश्वानर शिखा ते. तेने आनंदोनी उद्याचा तरू ओळलासे योग धीरू, मग पुढे वासना फळकारू प्रेरावया ते पावला.
अशा पद्धतीनं काय झालं की अनाया आनंदाचा उदय झाला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पूजा केली. पूजा केल्यानंतर सर्व त्या ठिकाणी त्यांचं बोलणं चालू होतं आणि बोलणं चालू असते वेळेस अशा पद्धतीनं काय केलं की त्या ठिकाणी आपल्या नाथांशी त्याचा संवाद त्या ठिकाणी चालू होता म्हणतात.
नृप मने अर्थ उघडून चित्ती मिरवा समाधान, नातरी भययुक्त बिरड पूर्ण चित्त तरुते स्पर्शितसे.
आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय केलेलं आहे की अर्थ नृपाने काय केलं, राजाने त्या ठिकाणी काय केलेलं आहे, कृपा त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या आमच्यावर राहू द्या अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अजून त्या काय करायचं आहे की सहाय्य आम्हाला अशा पद्धतीनं करत राहा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी बोलणं चालू होतं म्हणतात.
प्रांजळ करोनी माते कृपे ओपोनी अनुग्रहाते आपुला साह्य म्हणोनी सरते तीही लोकी मिरवावे.
आणि अशा पद्धतीनं प्रांजळ त्या ठिकाणी त्याची जी हे होती माता होती,
अनुग्रह द्या अनुग्रह द्या म्हणाले म्हणजे सनात करा गुरु करा.
आणि त्या ठिकाणी काय करायचं आहे, आम्हाला अनुग्रह द्या अशा पद्धतीनं, आणि त्या ठिकाणी आम्हाला सर्व त्या ठिकाणी सहाय्य करा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी बोलणं सुरू होतं म्हणतात.
कानिफा म्हणे न पायक मम अनुग्रहाचे उत्तम द्वंदिक घेऊ पासी भावपूर्वक परितुआ भाव नासिला.
आणि अशा पद्धतीनं माझं जे काही भावुक आहे, जे काही माझा प्रांजळपणे तू घ्यायला पाहिजे होतं ते तू घ्यायला पाहिजे. आणि तू काय केलं होतं की काय केलं की माझ्या गुरुला अशा पद्धतीचं हे केलं आणि त्याच्यामुळे काय केलं तू सर्व काही नासवलं होतं, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कानिफनाथ राजाला बोलू लागले म्हणतात.
जैसे दुग्ध पवित्र गोड परिलवण स्पर्शिता परमद्वाड देवी तू ते घडोनी विघड आले आहे महाराजा.
जसं दूध त्या ठिकाणी चांगलं असतं, पवित्र असतं, त्यामध्ये त्याच्यामध्ये जसं विघटन झाल्यानंतर किंवा त्याच्यामध्ये दही टाकल्यानंतर त्या ठिकाणी जसं नासलं जातं तशा पद्धतीनं तुम्ही काय केलेलं आहे की तुमचं सर्व काही चांगलं होतं, सगळं काही व्यवस्थित होतं आणि त्यामुळे काही लोकांच्या विचारामुळं किंवा कशामुळं हे काय झालेलं आहे, नासल्या गेलं आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नाथ राजाला बोलू लागले म्हणतात.
अरे माझा अनुग्रह घ्यावया पासी परिजाचा अनुग्रह मजसी तो तू स्वामी महागरतेसी अश्वविष्टेत स्थापिला.
त्या ठिकाणी तुम्ही काय करायला, माझा अनुग्रह घेतो म्हणाल्या, माझा शिष्य होतो म्हणाल्या, पण माझं जे ज्ञान तुम्ही घ्यायला तयार आहात, पण ते मी ज्यानं ज्याचं ज्ञान घेतलं, मी ज्याच्याकडून शिकलो त्यालाच जर तुम्ही काय केलं घोड्याच्या विष्ठेमध्ये त्या ठिकाणी काय केलेलं आहे पुरलेलं आहे, आणि म्हणून अशा पद्धतीचं तुमचं योग्य नाही, अशा पद्धतीचे नाथ त्या ठिकाणी गोपीचंद राजाला बोलू लागले म्हणतात.
परी तुझे आयुष्य लाग पूर्व पण पुण्याचा होता योग म्हणून क्रोधानळ मग शांती दरी दडला हो.
परी तुझे काय झालं म्हणताय की तुम्ही अशा पद्धतीने सर्व काही कृत्य केलं, माझ्या गुरुला त्या ठिकाणी घोड्याच्या म्हणजे त्या ठिकाणी उकंड्यामध्ये तुम्ही पुरलं, पण अशा पद्धतीने सर्व काही करून देखील तुमचं कुठंतरी भाग्य फळाला आलं होतं आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी वाचलेले आहात आणि तुमचं त्या ठिकाणी आता आपली भेट झालेली अशा पद्धतीने ते बोलत होते म्हणतात.
ना तरी महाराज जालिंदर प्रळय काळीचा वैश्वानर तुझे वैभवाचे अपार नीर भस्म करिता क्षणार्धे.
अशा पद्धतीने जालंधर ऋषी हे जे आहेत ते काय होते की अतिशय तेजस्वी आणि अशा पद्धतीचे ते क्रोधी होते. त्या ठिकाणी त्यांनी जर का जाळलं असतं तर तुला एका क्षणामध्ये जाळलं असतं. अशा पद्धतीचा अग्नीचा गोळा असणारे ते जालंधर ऋषी आणि माझे गुरु, आणि त्यांना तू काय केलं होतंस की त्या ठिकाणी पुरलं होतंस म्हणजे, आणि अशा पद्धतीनं का कृत्य तू त्या ठिकाणी केलंस आणि तरी देखील तुझं भाग्य चांगलं आहे म्हणून तू त्या ठिकाणी वाचलास, अशा पद्धतीचं बोलू लागले म्हणतात.
जयाच्या प्रतापाची सरी कोण करी बोल वागू तरी, जेणे स्वर्ग देवताची थोरी झाडोझाडी लाविली.
आणि त्यांचा महिमा एवढा आहे, कृत्य एवढा आहे. जालंधर ऋषीने काय केलेलं आहे, देवाला हरवलं होतं, देवासोबत युद्ध केलं होतं आणि अशा पद्धतीचा महिमा त्यांचा असते वेळेस, अशा पद्धतीचे सूर आणि तेजस्वी असते वेळेस त्या ठिकाणी तुझं काहीतरी भाग्य असेल, त्यामुळे तू त्या ठिकाणी काय झाला आहेस, त्यांच्या क्रोधापासून वाचला आहेस, अशा पद्धतीचे कानिफनाथ त्या ठिकाणी राजाला बोलू लागले.
मग सांदेत वराची कथा तया नृपाते सांगता, तेने ही सकळ ऐकोनी वार्ता भय उदेले चित्तात.
आणि अशा पद्धतीने सांगत म्हणजे त्या ठिकाणी वरात ही जी गोष्ट आहे अशा पद्धतीनं सांगल्यानंतर त्या ठिकाणी राजाच्या मनामध्ये काय झालं की भय उत्पन्न झालं आणि भय उत्पन्न झाल्यानंतर काय झालं आपण पाहू.
अंगी रोमांच आले दाटून, शरीर कापरे दाटले पूर्ण. मग धरोनी त्याचे चरण नम्रपणे विनवितसे आ.
त्या ठिकाणी अंगामध्ये त्या अशा पद्धतीचं बोलणं ऐकल्यानंतर काय झालं की सळसळ सुटली, अंगामध्ये त्या ठिकाणी अंग भरून आलं आणि त्यांना काय झालं भीती वाटायला लागली. आणि भीती वाटल्यानंतर कानिफनाथाचे पाय धरले आणि पाय धरून काय करू लागले की विनवणी करू लागले. अशा पद्धतीचं कृत्य चालू झालं म्हणतात.
मने महाराजा योगवित घडून आले ते अनुचित, तरी आता क्षमा उचित प्रसाद करा दासावरी आ.
गोपीचंद राजा म्हणू लागले की अनुचित घडून आलं, काय आमच्या हातून घडलं देवा, आणि काय करायचं तुम्ही आता काय करा की आम्हाला माफ करा आणि आमच्याच्यानं जे झालं ते झालं, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी होऊ नाही ते झालं, अशा पद्धतीनं राजा त्या ठिकाणी कोणाला नाथांना कानिफनाथांना बोलू लागले म्हणतात.
या ब्रह्ममंडपात मज एवढा कोणी नाही पतित, आहाही करणी अघटित.
घडोनी आली मज लागी.
त्या ठिकाणी माझ्या एवढा या ठिकाणी या मंडपामध्ये कोणीही काय नाही की त्या ठिकाणी एकही ब्रह्मांड या मंडपामध्ये कोणीही तेजस्वी नाही, कोणी कोणीही इतका प्रतापी नाही. आणि अशा पद्धतीनं माझ्यासोबत अशा प्रकारची करणी झाली, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचं कानिफनाथाचं आणि त्या ठिकाणी जालिंदर ऋषी या संदर्भात बोलणं चालू होतं म्हणतात.
परी सदैव माये परी शांती वरावी हृदयांतरी. बहु अन्याय होता किशोरी आही ताती टेकेना.
आणि असं किती जरी केलं तरी शांती मनामध्ये ठेवायला पाहिजे, मायेपोटी शांत बसायला पाहिजे. जर आपल्या लेकरांना किंवा आपल्या छोट्या मुलांना जरा काही जरी केलं तर त्या ठिकाणी आपण जसं त्याचं ती गोष्ट समजून घेतो, त्याला कुठल्याही प्रकारची शिक्षा करत नाही, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी करायला पाहिजे, अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने शांतीचं त्या ठिकाणी बोलणं चालू होतं म्हणतात.
तुम्ही संत दयावंत घेता जगाचे बहु आघात. अमृतोपम मानोनी चित्त कृपा उचित दर्शविता.
तुम्ही काय जगाचं सर्व काही ज्ञान घेता, जगामध्ये काय काय व्हायले सर्व तुम्हाला माहित असतं, सगळं तुम्हाला कळतंय, पण त्या ठिकाणी सर्वांना तुम्ही काय करता की एक अतिशय चांगल्या रीतीने वागवता, सर्वांना चांगलं ज्ञान देता, सर्व काही सर्वांना माफ करता, अशा पद्धतीने तुम्ही महान आहात, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी स्तुती नाथांची त्या ठिकाणी होऊ लागली म्हणतात. या
जैसा झाडा घातला घाव एकी लावणी केली अपूर्व. परी उभयंता एकची छाव मिरवू शके जैशिका.
नवनाथ महाराज की जय.